हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर चला, आज छान तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. मला जितकं साहित्य लागणार आहे तेवढं सगळं मी ओट्यावरती काढून घेतलं आहे. असं बनवायचं म्हटलं ना तर सगळं हाताखाली असलं की मग गडबड होत नाही, पटापट आपल्याला जे काही मसाले वगैरे लागणार आहेत ते आपल्याला घेता येतात. म्हणून मी हे सगळं ना असं ओट्यावरती काढून ठेवते. तुम्हाला वाटेल बापरे किती साहित्य आहे, एवढ्या भरण्या काढून ठेवल्यात, तर तसं नाही. आपल्याला जे काय रेसिपीमध्ये म्हणजे साहित्य लागतं ना तर फक्त सगळ्या एकाच मसाल्याच्या डब्यामध्ये आपण नाही ठेवू शकत. तर वेगवेगळे जे इंग्रेडियंट्स असतात ते आपल्याला अशा भरण्यांमध्ये ठेवावेच लागतात ना. तर मग त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की भरपूर साहित्य आहे, पण तसं काही नाही आहे. तुम्हाला रेसिपी बघताना समजेलच, अगदी मोजकंच साहित्य आहे, इतकं काही लागत नाही. आणि आपण जेव्हा रेसिपी करतो तेव्हा थोड्याशा गोष्टी आपल्याला जास्तीच्या घ्याव्या लागतात. म्हणजे तरीही ना मुगाची डाळ आहे, तर एक वाटी मुगाची डाळ मी रात्री भिजायला घातलेली आणि व्यवस्थित छान मऊसूद भिजली आहे. तर चला आता आपण सारण बनवूया. ते कशाचं सांगते. तर आपण आज मस्त अशी कचोरी बनवणार आहोत, कचोरी चाट करणार आहे. तर रेसिपी कुठेही स्किप न करता बघा. तर इकडे ना मी कुटलेले धने दोन चमचे तेलावरती घातलेत आणि गॅसची फ्लेम आहे ना ती स्लो ठेवले. एक चमचा बडीसोप घातली आणि एक चमचा पांढरे तीळ घातलेत. आता हे आपल्याला मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस जो आहे ना तो एकदम फास्ट वगैरे करायचा नाही, मीडियम तरी ठेवा किंवा मग स्लो ठेवला तरी चालेल. आता याच्यावरती मी अर्धा चमचा धना पावडर घातली आणि अर्धा चमचा जिरा पावडर घातलेली आहे. आणि रे आपल्या सारणाला ना छान असा कलर यावा म्हणून काश्मीरी मिरची पावडर जी असते ना तर ती एक छोटा चमचा घातली आणि तिखटपणा यावा म्हणून तिखट मिरची पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा. त्यासोबतच थोडीशी कसुरी मेथी टाकली चुरून आणि हे आपल्याला अगदीच मिक्स करून घ्यायचं आहे, परतत बसायचं नाही कारण पावडर मसाले आहेत ना जळण्याची शक्यता असते. तर मग ते परतून घेतल्यानंतर याच्यावरती मी दोन टेबलस्पून असं बेसन पीठ घातलं आहे आणि हे बेसन पीठ जे आहे ना तर ते आपल्याला चांगलं आता मसाल्यांसोबत आहे ना भाजून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ आपण भाजून घेतलं ना तर त्याचा एक खमंगपणा येतो आणि कच्चट असं बेसन पीठ लागत नाही. आता ह्या रेसिपीमध्ये आपण पाण्याचा जास्तीचा वापर करणार नाही, पुढे जाऊन तुम्हाला समजेलच. हे जे कचोरीचं सारण असतं ना ते ड्राय असतं आणि एकदम असं ओलसर पण नसतं. तर आता बेसन पीठ आहे ना ते चांगलं भाजून घेतलं आणि त्याच्यावरती ही मुगडाळ घातली. तर मुगडाळ ना रात्रीचीच भिजायला घालायची जर तुम्ही सकाळी कचोरी करणार असाल तर, म्हणजे ना चांगली एकदम मऊसूत भिजली जाते आणि वाफेवर सुद्धा शिजून निघते. तसं तर मुगडाळीला शिजायला जास्तीचा टाईम लागत नाही. आता मुगडाळ बेसन पिठामध्ये चांगले मिक्स करून घेतल्यानंतर अर्धा चमचा काळे मीठ जे असतं ना ते घातलं आणि आपलं जे रेग्युलर मीठ असतं ते चवीनुसार घालून थोडा पाव चमचा हळद घातली आणि आता चांगलं पुन्हा परतून घ्यायचं हे. आता कसं असतं ना, कुठली पण रेसिपी आपण जेव्हा बनवतो, जेव्हा आपण रोज स्वयंपाक करतो ना तेव्हासुद्धा आपल्याला जे मसाले आहेत ना रेसिपीमध्ये आपण टाकतो ते प्रमाणात पडले आणि ते मसाले योग्य प्रमाणे भाजले गेले ना तर आपली रेसिपी कोणतीही असो, भाजी कुठली पण असो, तिला चव व्यवस्थित येते. तर आता मिक्स करून झाल्याच्यानंतर मी एक चमचा चाट मसाला पावडर आणि एक चमचा आमचूर पावडर घातलेले आहे. तर कचोरीचं जे सारण असतं ना तर ते खट्टं मिठं असं छान लागतं. मिठा म्हणायला नको कारण मी याच्यामध्ये साखर वगैरे घातली नाही, पण खट्टं तर म्हणजे थोडंसं आंबटसर तर आहे. आता सगळं मिक्स करून झाल्याच्यानंतर थोडासा पाण्याचा हपका मारायचा, अगदी दोन चमचे पाणी घालून झाकण ठेवलं पाच मिनटं. पाच मिनटाची वाफ काढून घेतली. आता पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता छान असं सारण ना थोडं हलकं ओलसर झालं आहे. थोडंसं बेसन पीठ आपण का घालतो तर ब्लाइंड बाइंडिंग यावी ह्या सारणाला म्हणून, तसं तर हे सारण पूर्णपणे ड्रायच असतं. आता सगळं मिक्स करून झाल्याच्यानंतर मी याच्यावरती ना एक पाववाटी आलू भुजिया घातलेली आहे. तर तुमच्याकडं कोणती पण अशी सेव असेल ना तर ती घातली तरीसुद्धा चालेल. आता ना सगळं सारण मी ताटामध्ये काढून घेतले थंड होण्यासाठी. आता हे थंड होते तोपर्यंत याच्यासाठी लागणारी कणिक जी आहे ना तर ती मळून घ्यायची आहे आपल्याला. तर चला आता इकडे मी गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी मैदा घेतला आहे. तुम्ही फक्त मैदाने सुद्धा ही कचोरी बनवू शकता किंवा मग फक्त गव्हाच्या पिठाने जरी बनवली तरीसुद्धा चालते, पण मी दोन्ही पीठं वापरलेले आहेत. त्यासोबतच आपल्याला ओवा घालायचा आहे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि ना तेलाच्या किटलीमध्ये जो चमचा असतो ना तर ते दोन चमचे मी तेल गरम करून घेतलं आणि ह्याच्यामध्ये पिठामध्ये घालून घ्यायचं. तर एकदम कडकडीत तेल नाही करायचं, थोडंसं हल थोडंसं त्याच्यापेक्षा कमी गरम करायचं, कारण जर कडकडीत गरम केलं ना तर कचोरी आहे ना तर ती एकदम कुरकुरीत होणार. आपल्याला ना कुरकुरीत नाही तर खस्ता अशी बनवायची आहे कचोरी. तर आता हे तेल सगळं पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. जे आपण मीठ वगैरे घातले, तेल घातले ना तर पिठाला सगळीकडे लागलं पाहिजे आणि व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर मग थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. आता तुम्ही ही कणिक आहे ना सारण बनवायच्या अगोदर जरी बनवली असती ना, मळून ठेवली असती ना तरीसुद्धा चालली असती. नंतर सारण थंड करून घ्यायचं आणि लगेच कचोऱ्या बनवायला घेतल्या असतं तरी चाललं असतं. पण मी आज काय केलं की पहिल्यांदा सारण बनवलं आणि नंतर कणिक मळवायला मळायला घेतली. तर आता कणिक थोडीशी मळल्यानंतर थोडंसं तेल घालून पुन्हा थोडी एक मिनिटभर मळून घेतली. आता ही कणिक आहे ना मी झाकून व्यवस्थित अर्धा तास तरी मुरत ठेवणार आहे. तुम्ही पंधरा मिनटं ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि सॉफ्ट मळायची आहे कणिक. तर मी असं काय केलं, कारण मला ना कणिक मळून ठेवून सारण पण थंड व्हायचं होतं, ग्रीन चटणी म्हणजे हिरवी चटणी बनवायची होती, बाकीचे पण आपल्याला भरपूर कामं असतात ना, तर मग अर्धा तास कुठे निघून जातो कळत नाही. आता हे अर्ध्या तासानं छान अशी कणिक मळून आले आणि सारणसुद्धा ना एकदम थंड झाले, अजिबात गरम नाही आहे. तर चला आता कचोऱ्या पण करून घेऊया. तर आता पुन्हा एकदा हे थोडंसं पीठ असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं मळायचं, एक मिनिटभर, जास्तीचं नाही. आणि ह्या कचोऱ्या कशा थोड्याशा मोठ्या आकाराच्याच असतात आणि आपण कचोरी चाट करणार आहे ना, तर थोड्याशा मोठ्या साईजच्याच बनवायच्या. तर इकडे ना मी मोठ्याच कचोऱ्या बनवलेल्या आहेत. तर पिठाचा गोळा घेतला, तुम्ही बघितलाच किती घेतला तो, आणि असं आपल्याला ना त्याची वाटी बनवून घ्यायची आहे. जसं आपण पुरणपोळ्या करतो ना तेव्हा कसं आपण उंडा बनवतो, तर सेम त्याचप्रमाणे आपल्याला पिठाची अशी वाटी बनवून त्याच्यामध्ये सारण घालायचं आहे. तर दीड चमचा मी सारण घातलं आणि जसं आपण पुरणाचा उंडा करतो म्हणजे पुरणपोळी बनवताना, तर तसंच आपल्याला बनवायचं आहे. आणि छान असं व्यवस्थित ह्याचं तोंड जे आहे ना ते व्यवस्थित बंद करून घ्यायचं, चिटकवून घ्यायचं, नाहीतर व्यवस्थित नाही ना चिकटलं तर कधी कधी मग असं जर तोंड तेलामध्ये कचोरी सोडल्याच्या नंतर आहे ना तर ते असं ओपन झालं तर सारण सगळं तेलामध्ये पसरू शकतं, म्हणून व्यवस्थित चांगलं बंद करायचं. आणि दोन्ही हातामध्ये घेऊन आहे ना अशी कचोरी दाबत दाबत हळूहळूपणे प्रेस करायची आणि तिला कचोरीचा आकार द्यायचा. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशी कचोरी तयार झाली आपली. आणि हलक्या हाताने प्रेस करायचं आणि कचोरीचा आकार द्यायचा. तर खूप छान अशी कचोरी तयार झाली. आपण आता थोड्याफार कचोऱ्या मी बनवून घेते आणि नंतर मग फ्राय कशा करायच्या ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर ना हे कचोरीचं सारण बनवताना बनवताना ना मी याच्यामध्ये चिंचेची वगैरे चटणी नाही घातलेली, ती का नाही घातली ना ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. आणि आलू भुजिया घातलेली आहे, कारण आलू भुजिया कशी जरा आंबटसर तिची चव असते ना म्हणून घातली, कारण आपल्या सारणाला आहे ना थोडासा असा आंबटसरपणा यावा म्हणून थोडंसं मी आमचूर पावडर आणि आलू भुजिया घातले. तुम्ही आलू भुजियाच्या ऐवजी साधी जी शेव असते ना ती सुद्धा घातली तरीसुद्धा चालेल. आणि मग तुम्हाला त्यासोबत थोडीशी चिंचेची चटणी पण घालावी लागेल, कारण सारण ही जी कचोरी आहे ना तर ते सगळे सारणावरती आहे. आपलं सारण जर कचोरीचं एकदम बेस्ट झालं ना, छान झालं तर आपली कचोरी ही तितकीच मस्त लागणार आहे. आता अशा जे रेसिपीज असतात ना तर त्या आपण अशा सारख्या सारख्या करत नाही बसत. आता कचोरीमध्ये फक्त एवढंच वेळ लागतं की आप सारण वगैरे पटकन बनते, कणिक पटकन आपण मळू शकतो आणि कचोऱ्यासुद्धा बनवायला खूप सोप्या आहेत, त्यासुद्धा आपण पटपट बनवून घेतो. पण कचोरी आपण तळताना आहे ना तिला थोडासा वेळ लागतो. कचोरी जर आपल्याला चांगली खायची असेल ना तर आपल्याला ना थोडंसं तिला वेळ देणं महत्त्वाचंच आहे. तर आपल्याला खस्ता कचोरी अशी तयार करायची आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला तेल आपल्याला अजिबात कडकडीत गरम करायचं नाही, तर हलकं गरम करायचं आहे. कचोऱ्या आपण तेलामध्ये सोडल्यानंतर आहे ना बस एवढ्याच हलकं हलकं असे बबल्स आले ना तेलावरती, बस तेवढंच आपल्याला तेल गरम करायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ना ती मीडियमच ठेवायची आहे, अजिबात फास्ट करायची नाही. आणि कचोऱ्या लगेच पलटी करायच्या नाहीत, त्या आपल्या मनाने स्वतः फुलून अशा फुगून वरती येतात, हलक्या होतात आणि नंतरच मग आपल्याला असं पलटी करून घ्यायचं. आणि दोन्ही साईडने आपल्याला कचोरी जी आहे ना व्यवस्थित गोल्डन रंगावरती छान अशी फ्राय करून घ्यायचे. तर मी ह्या कचोऱ्या ना पलटी करून घेतल्या आणि साईडला थोडी जागा झाली एका कचोरीची, म्हणून दुसरी पण कचोरी मी सोडून दिली. तुम्हाला मी म्हटलं ना की कचोरी तळायला फक्त वेळ लागतो, बाकी खायला तर अजिबातच वेळ लागत नाही. तुम्हाला तर माहीतच आहे, जेवढा रेसिपीला टाईम लागतो ना, बापरे, खायला तर फक्त दहा मिनटंच बस झाली. आणि अशा ज्या रेसिपीज असतात ना तर त्या थोड्या ना म्हणजे समोसे पण आपण बनवायला गेलो ना तर समोस्यांना पण ना तळायला खूप टाईम लागतो. तर उरलेले पीठ होतं तर त्याच्यासुद्धा मी ह्या कचोऱ्या बनवून घेतल्या. आता पुन्हा थोडीशी जागा झाली तेलामध्ये तर एक कचोरी सोडून दिली आणि आता तुम्ही बघू शकताय मस्त अशा दोन्ही साईडने मी कचोऱ्या तळून घेतल्यात आणि छान सोनेरी रंगावरती आलेल्या आहेत, चांगल्या फुगलेल्या पण आहेत आणि खूप खूप म्हणजे खूपच मस्त झाल्या. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ह्या कशा खायच्या, कसा चाट बनवायचा ते सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते, तर व्हिडिओ स्किप नका करू. आणि आता ना उरलेल्या कचोऱ्या पण मी तेलामध्ये सोडल्या, सगळ्या कचोऱ्या तळून आलेल्या आहेत, तर खूपच मस्त झाल्यात. तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, मार्केटपेक्षा सुद्धा भारी झालेत. अशा कचोऱ्या आहे ना मार्केटमध्ये गेलं ना आपण खायला तर पीठच एवढं असतं, बापरे, सारणाचा तर पत्त्याच नसतो. आणि फक्त त्यांना कसं बिझनेस आहे तो, त्याच्यामुळं ते तेवढं करणारच. तर असं चला आपण कचोरी चाट करणार आहे. तर आता मी कचोरी फोडून घेतली, प्लेटमध्ये ठेवली आणि दही घातलेलं आहे दोन चमचे भरभरून. तर तुम्हाला जेवढं दही आवडते ना तेवढं तुम्ही घाला. आणि पुदिना आणि कोथिंबीरीची चटणी बनवलेली मस्त अशी ती थोडीशी घातली आणि चिंचेची चटणी. आता ह्या चटण्या वगैरे आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि वरून घातलेली आहे सेव, म्हणजे आलूभुजिया घातली. आता साधी सेव घालायला पाहिजे होती पण ती माझ्याकडे नव्हती म्हणून मी आलूभुजिया टाकलेली आहे आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे. तर थोडंसं पुन्हा चटणी दही टाकलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही आपला कचोरी चाट तयार झाला आहे, अगदी मस्त झाला होता. मार्केटमध्ये गेलं ना तर इतकं आपल्याला असं मस्त बनवून देत नाहीत. आता हां, तुम्ही ह्याच्यावरती आहे ना थोडासा चाट मसाला किंवा मग लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता, पण मी नाही टाकलं, कारण म्हटलं की भरपूर सारणामध्ये मी व्यवस्थित सगळं टाकलेलं आहे, तर वरून नको टाकायला. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवले. अगोदर चटण्या मिक्स करून घ्यायच्या आणि नंतर असं चांगलं मिक्स करून मग तोडून घ्यायचं खायला घास. तर आहे ना असं सगळं मिक्स केलं ना तेव्हा सगळ्या चवी आपल्याला लागणार ना. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. उद्या भेटते, बाय बाय.